नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट लायन्स क्लबकडून नागनहळ्ळी आश्रम शाळेत विविध सामाजिक उपक्रम संपन्न. अक्कलकोट लायन्स क्लबकडून लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे यांच्या नेतृत्वाखाली नागनहळ्ळी आश्रमशाळेत विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सदरचा कार्यक्रम मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी घेण्यात आला. या उपक्रमात शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थिनींसाठी सॅनिटरी पेड व्हेंडिंग मशीन व डिस्पोजेबल मशीनचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी व रक्तगट तपासणी करण्यात आली. गरजू विद्यार्थ्यांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना फूड पॅकेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास लायन्स क्लबचे अक्कलकोट school committee chairman lion Rajendra Hatte, zone chairman Mallikarjun Masuti, lion MJF Mehboob Salgarkar, lion Prabhakar Majge, lion Pandit, lion Vitthal Teli, lion Mallinath Sakhare, lion Prakash Unnad, Aland Mujawar, प्राध्यापक शरणप्पा अचलेर, राजेंद्र लिंबितोटे, लायन शिवशरण खुबा आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन नागनहळ्ळी आश्रमशाळेचे सचिव जावेद पटेल यांनी केले होते. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार जावेद पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी स्त्रियांचे मानसिक स्वास्थ्य व आरोग्य या विषयावर लायनेस MJF doctor Sahara Begum Salgarkar यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास नागनहळ्ळी आश्रमशाळेचे प्राचार्य मुजावर, मुख्याध्यापक शेख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे यांनी सचिव जावेद पटेल यांचे विशेष कौतुक करत आभार व्यक्त केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.